नमस्कार, मी अश्विनी. तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
केडीएमसी 9 आय प्रभागाच्या अतिक्रमण वाहनांची फार बिकट परिस्थिती. कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रातील अनेक प्रभागात अतिक्रमण विभागामार्फत फेरीवाले आणि अनधिकृत बांधकाम नियंत्रण पथकांसाठी वाहने दाखल करण्यात आली आहेत. मात्र 9 आय प्रभागात अतिक्रमण विभागाच्या वाहनांची जीर्ण दुरावस्था असलेली बिकट परिस्थिती पाहावयास मिळाली. गाडीचा काही ठिकाणी बॉडीचा पत्रा गंजला असून बसण्याची व्यवस्था देखील राहिलेली नाही. गाडीच्या तर काचा फुटल्या असून वाहन चालक देखील जीव मुठीत घेऊन वाहन चालवत आहेत आणि ठिकठिकाणी गाडी बंद पडत असून कर्मचाऱ्यांकडून धक्का देण्याची गरज पडते. या गाडीचा बहुतेक परवाना रद्द झाला असून तरी देखील महापालिका प्रशासन या गाडीचा वापर करत आहे. प्रशासन वेळीच ॲक्शन मोडवर कारवाई करते, परंतु जीर्ण अवस्थेत असलेल्या वाहनांवर कधी ॲक्शन घेणार असे कर्मचाऱ्यांकडून बोलले जात आहे. मात्र महापालिकेच्या परिवहन बस सेवेला लाखो रुपये खर्च केले जातात, परंतु अतिक्रमण विभागाच्या गाडीवर प्रशासनाचे दुर्लक्ष का, असा सवाल कर्मचारी करत आहे. या गाडीचे वाहन चालक मेटाकुटीला आले आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.